नमस्कार मित्रो, अ, Tejas Voiceमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अ, खूप दिवसापासून खरं तर मला वेळ नाही मिळते माझ्या अ, कामांमधून, पण अ, उद्या गणेश चतुर्थी आहे. सर्वांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणेश बाप्पाकडे एवढंच मागणं आहे की भारत सरकार, महाराष्ट्र सरकार, उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालय यांना थोडी शक्ती द्यावी की मूलनिवासी सवर्ण समाज, ज्याच्यामध्ये ब्राह्मण, कायस्थ आणि सारस्वत येतात, यासारख्या महान जाती समाज येतात, यांच्यावर प्रचंड अन्याय, अत्याचार आणि आतंकवाद झाला आहे. त्यांच्या करोडो मुलींचं शोषण झालंय आणि दुर्दैवाने ते होतंय. एवढं असून देखील मानवजातीला, पृथ्वीवरच्या मानवजातीला वाचवण्यासाठी मूलनिवासी सवर्ण समाजातले पुरुषच पहिले आलेले, याचा सन्मान ते ठेवतील, कारण ही भारतासाठी नाही जगासाठी देखील अद्भुत असे कारनामा आहे, पराक्रम आहे. म्हणून आम्ही माननीय सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय, भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकार तसेच देशातल्या सर्व सरकारांना विनंती करतो की सवर्णांसाठी वेगळे कायदे कानून तुम्ही लागू करा, ते आणा संसदेमध्ये, तुमच्या विधानसभेमध्ये, जसं की सवर्ण प्राईड ॲक्ट, सवर्ण ॲट्रॉसिटी ॲक्ट, जे काळाची गरज आहे. कारण प्रश्न सवर्णांचा या देशाच्या अस्मितेचा आहे, कारण सवर्ण समाज हाच खरा भारताचा श्वास आहे, आन बान आणि शान आहे. हा एवढं बोलून मी थांबतो आणि पुन्हा एकदा सर्व लोकांना, सर्व नागरिकांना गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद.